राहुल अडसूळ, राहणार आझादनगर, शाहूपुरी, सातारा. गेले पन्नास ते साठ वर्ष झालं माझे सासू सासरे तिथं राहतात. तर गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी नगरपालिकेतले माणसं येऊन आम्हाला नोटीस देऊन गेले. माझे छोटे छोटे लहान मुलं आहेत आणि मी घरकामं करून माझं घर चालवत आहे. माझे तीन मुलं आहेत. मी तीन मुलं घेऊन कुठं जाणार? मी काय रस्त्यावर राहणार आहे का?
मी किरण बगाडे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा सातारा जिल्हाध्यक्ष. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संजय भैया सोनवणे यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिले. त्या निवेदनाचा विषय असा आहे की सातारा शहरामध्ये आझादनगरमधली एक अडसूळ नावाचं कुटुंब आहे. गेली साठ ते सत्तर वर्ष तिथं रहिवास त्यांचा आहे. त्यांचं पाणीपट्टी भरली जाते, त्यांना लाईट बिल दिलं जातं, त्यांना शासनाचा कर दिला जातो. मात्र बापट साहेब, गेली दहा वर्ष तुम्ही या खुर्चीवर बसलेला आहात. तुमच्या अधिकारामध्ये, तुमच्या कार्यकाळामध्ये या सातारा शहरामध्ये असंख्य ला हजारो प्रकारची अवैध बेशीर बे बेकायदेशीर बांधकामं झाली. ती नगरपालिका हद्दीमध्ये अनेक दुकानं वसली, ती अनेक विविध व्यावसायिक तिथं बसलेत. तुम्ही त्यांच्यावर कारवाई करण्यापेक्षा एखाद्या सर्वसामान्य एका कुटुंबावर कारवाई करताना तुम्हाला गरिबीची जाणीव आहे की नाही, हा आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतोय. गेली साठ सत्तर वर्ष इथं राहून बी तुम्ही अतिक्रमणाची एवढी जर तुमच्या क पावर असेल तर सातारा शहरातली सर्व अतिक्रमणे काढा. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तुमचा सत्कार करेल. मात्र जाणीवपूर्वक एखाद्या गरीबातील कुटुंबातील व्यक्तीला जाणीवपूर्वक त्रास देऊ नका, अन्यथा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागासवर्गीयावर जाणीवपूर्वक तुम तुमच्यावर अन्याय तुम्ही अन्याय करत आहात, तुमच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आम्हाला गुन्हा दाखल करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, तुमच्या अधिकाराचा वापर हा चुकीच्या पद्धतीने न करता सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी करावा. आणि जर तुम्ही या संबंधित अडसूळ कुटुंबावर जर कारवाई केली तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि संबंधित अडसूळ कुटुंबाच्या वतीनं सव्वीस जानेवारी दिवशी या सर्व कुटुंबातली लोक आत्मदहन करणार आहेत. उद्या त्याची काय कमी जास्त जर जबाबदारी झाली तर ती जबाबदारी फक्त बापट साहेब यांच्यावर राहील. एवढंच या निमित्ताने इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
कंपनी गेले पन्नास साठ वर्षापूर्वी त्या अ, गा- जागेवर राहत आहेत. अ, आम्ही त्यांचे सगळं ब- बघितलं, घरपट्टी, पाणीपट्टी, नळ हे सगळं त्यांच्या घ- घरात आहे. लाईट बिल वगैरे सगळे ते लोक भरतात. आणि कुणाच्या सांगण्याहून बा- बापट साहेब अ, ह्यांच्या घरावर कारवाई कारवाई करतात. आज त्या लोकांनी आत्महत्या करण्याचा मगाशी प्रयत्न केला होता, पण हे आमच्यातल्या सगळ्या कॉलनीतल्या लोकांनी त्यांना थांबवलं गेलंय. आणि दुसरी गोष्ट, आज इतके अति अतिक्रमण आहे त्या सातारा जिल्ह्यामध्ये की नाव घेण्यासारखं नाही. आणि नाव घेतलं तर प्रत्येकांना ते माहिती आहे की कुणाचं अतिक्रमण जास्त आहे. तरी ह्या राहतं घर ह्यांना हे तिथंच मिळावा, कारण हे पन्नास साठ वर्षापूर्वी राहते जेव्हा तिथं जंगल होतं त्यावेळेपासून ही लोक आज तिथं राहत आहेत. तरी ही जागा त्यांची नावावर त्यांना तेवढी आहे ती जागा त्यांना सरकारनं आहे अशी त्यांना ती द्यावी.